मी आज आंधळा गातोय, आंधळा. आणि हा आंधळा कोणता आंधळा आहे तो ओळखा. हा आंधळा बी ओळखा आणि राग कोणता म्हणतोय तो बी ओळखा. <clears throat> सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, वृत्ती ही निवृत्ती झाली, जन न दिसे ते ते. मी माझे हरपले ठाई जेथेच्या ते ते, अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते, अदृश्य ते झाले काही दृश्य जे होते, सुखे मी निजलो गा शून्य सारून ते ते, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. टाकिली पात्र झोळी धर्म अधर्म आशा, कोल्हाळ चुकविला आ त्रिगुणाचा ओळसा. न मागे भीक आता हाची झालो भरवसा, ओळली सतरावी गा तिने पुरविली इच्छा, सुखे मी निजलो गा शून्य सारून ते ते, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. चौकड्याचे असे अभंग लक्षात ठेवा, सकाळी सकाळी पहाटे गायचे असतात. अतिशय उत्कृष्ट चालीमध्ये कुठेच आढळणार नाहीत या चाली तुम्हाला, कुठेही आढळणार नाहीत म्हणून सांगतो. तर ह्या चालींची प्रॅक्टिस करा. आलं का लक्षात? सहज म्हणाय, सहज मी आंधळा गा निज निराकार पंते, वृत्ती ही निवृत्ती झाली जन न दिसते ते, मी माझे हरपले ठाई जेथीच्या ते ते. आणि इथं चढता स्वर घ्यायचा. अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते, अदृश्य तेची झाले काही दृश्य जे होते, सुखे मी निजलो गा शून्य सारून ते ते त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. अतिशय उत्कृष्ट झाला. हे आमचे आजोबा म्हणत होते, पहाटे काकड्याला उठले चार सव्वा चारला की हे चाली म्हणायची, त्याच्यामुळं आमच्या ह्या चाली लक्षात राहिल्या. आता ह्याचा राग वगैरे तुम्ही बघा, ध्यानात आलं का तुमच्या? अतिशय सोपा राग आहे. किती जण ओळ ओळखून कमेंट्स करतात बघूया. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.